अंबादास दानवे यांची कारकीर्द ही संभाजीनगरमधल्या त्यांच्या अगोदरच्या सगळ्या कारकिर्दीचा इथे उल्लेख झाला, परंतु एक कट्टर लढवय्या शिवसैनिक म्हणून आम्हा शिवसैनिकांना ते परिचित आहे. शिवसैनिक कसा असावा ही जी बाळासाहेबांनी जी काही व्याख्या बनवलेली आहे, या व्याख्येमध्ये बसणारा एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो.
अंबादासजी एकनाथराव दानवे हे 29 ऑगस्टला विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. तसे अजून 44 दिवस शिल्लक आहेत. तथापि आपली ही प्रथा आहे की समजा पुढच्या अधिवेशनाच्या आधी जर ते निवृत्त होत असतील तर आपण त्या अधिवेशनामध्ये तशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी घेतो. दानवे साहेबांचा जन्म हा 8 डिसेंबर 1970चा आहे, म्हणजे माझ्यापेक्षा ते लहान आहेत. मी 22 जुलै 70चा आहे. पण दानवे साहेब, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जोपर्यंत राहुल गांधी युवा नेते राहतील तोपर्यंत आपण दोघंही राहू शकतो, कारण आपल्या दोघांपेक्षाही म्हणजे माझ्यापेक्षाही 6 महिने मोठे राहुलजी आहेत आणि एक अतिशय प्रभावी नेते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये ते काम करत होते. ठीक आहे, त्यावेळेस आमच्या पक्षात काही वाद झाले आणि त्या वादामध्ये त्यांना पक्ष सोडावा लागला किंवा पक्ष त्यांनी नाही सोडला, त्या वादामध्ये पक्षाने त्यांना सोडलं आणि मग ते तेव्हाचा आमचा मित्रपक्ष, ते आमचा मित्रपक्ष आहेच, काही बदल झाले आहेत. अशा शिवसेनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला, पण त्यांचं संपूर्ण राजकीय जीवन जे घडलं ते भारतीय जनता पक्षामध्येच घडलं आणि अर्थातच त्यानंतर शिवसेनेत गेल्यानंतर मग शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलं.
अंबादास मराठवाड्यातला एक अस्सल कार्यकर्ता, अस्सल प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं आणि जनतेच्या वेदना स्वतःच्या शब्दामध्ये मांडण्याचं काम देखील एक लढवय्या विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने अनेक विरोधी पक्षनेते झाले, त्यांनी देखील चांगली कामं केलेली आहेत. लोकांसाठी खऱ्या अर्थाने पेटून उठणारा, अन्यायाविरुद्ध लढणारा विरोधी पक्षनेता म्हणून अंबादासना या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आणि अशा तडफदार नेत्याच्या खऱ्या अर्थाने पहिल्या फळीत अंबादास दानवे नेहमी राहिलेले आहेत. आणि म्हणून अंबादासजीने विरोधी पक्षनेत्याची भूमिका निभावली नाही तर ती जिवंत ठेवली, त्यांनी विरोध केला. म्हणजे जेव्हा काही गोष्टी लोकांच्या बाजूच्या मांडायच्या त्यावेळेस लोकांच्या बाजूने त्यांनी सरकारला विरोध केला, सातत्याने प्रश्नही विचारले आणि पण केवळ राजकारणासाठी नाही तर जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांनी विरोध केला.
दानवे साहेबांनी तसं बघितलं तर नशिबवान व्यक्ती हे दानवे साहेब त्याच्यामध्ये राहिलेली आहे, कारण तिथल्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरून आपण सरळ झेप घेतली ती या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, कारण ह्या सभागृहाला एक वेगळं महत्त्व आहे, एक वेगळा मान आहे, एक वेगळा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी तिथं महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होत असताना विधान परिषदेवर ते निवडून आले आणि इथं आल्यानंतर त्यांना तशा प्रकारची संधी 19ला मिळाली आणि 22ला ते 3 वर्षातच एका महत्त्वाच्या पदावर, ज्या पदावर अनेक सन्माननीय नेते, विरोधी पक्ष नेते म्हणून झालेले ह्या सभागृहाने पाहिलेलं आहे. आणि अक्षरशः त्यांनी प्रवेश केल्यानंतर 3 वर्षाच्या कालावधीतच ते ह्या सभागृहाचं जसं विधिमंडळाचं नेतेपद प्रमुख आहे तसं समोरच्या बाजूला विरोधी पक्ष नेतेपद देखील तितकंच महत्त्वाचं असतं आणि तिथं ते विराजमान झाले. राजकीय कारकिर्दीत देखील अशी महत्त्वाची पदं फार कमी लोकांना एवढ्या कमी कालावधीमध्ये मिळतात.
अनेकदा मला कधी त्यांचा फोन होतो की मी इकडे अमुक अमुक ठिकाणी बसलोय, इकडे या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याच्या घरी बसलेलो आहे, ह्या इकडे असा गुन्हा घडलेला आहे, अमुक ह्याची हत्या झाली त्यांच्या घरी मी बसलोय आणि त्यांच्या कुटुंबियांशी माझं ते बोलणं करून देत आहेत. आणि मी त्यांना सांगितलं की अंबादास कुठे शेतकऱ्यांना जरा शेतमजुरांना भेटता येईल का? मी गेलो तिकडे, उतरल्यानंतर शेतकरी आले, शेतकरी म्हणाले दादा तुम्ही खूप चांगलं केलं वगैरे वगैरे सगळं झालं. आणि माझं लक्ष गेलं बाजूला शेतमजूर महिला काम करत होत्या. मी त्यांना विचारलं की त्या पण मी गेल्यानंतर उभ्या राहिल्या, मला नमस्कार वगैरे केला. म्हटलं काय ताई आता तरी खुश आहात ना, तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एवढे एवढे पैसे मिळतील. तर तिने बाजूला बघितलं, बाजूला तिचं छोटं मूल होतं. मला ना कसं काय म्हणे याची शाळा ॲडमिशन नाही होत, काय पैसे पुरणार. अंबादासकडे मी बघितलं, अंबादास म्हणाले उद्धवजी तुम्ही जबाबदारी माझ्यावर सोपवा, याची जबाबदारी मी घेतो. आणि जवळपास किती 15 एक दिवसात ना अंबादासजींनी फोन केला, ती जी माहुली होती तिचं बोलणं करून दिलं, त्या मुलाची शिक्षणाची सगळी सोय ॲडमिशनसह अंबादासनी केली.
पूर्ण राज्यभरात विविध अर्थाने आजकाल ज्याला 360 म्हणतात, या 360 डिग्रीने अंबादासजी लोक आणि अधिकारी, कार्यकर्ते, पक्ष, विरोधी पक्ष, सामाजिक कार्यकर्ते हे बघत असतात. आणि मग त्या स्पर्धेला जर 100 गुण द्यायचे असतील, या 360 डिग्रीमध्ये आपल्याला विरोधी पक्ष नेता म्हणून ती जर परीक्षा मानायची असेल आणि त्या परीक्षेमध्ये 100 गुण हा त्या परीक्षेचा निकष असेल, तर मला मुक्त कंठाने सांगायचंय की तुम्ही 100 पैकी 100 मार्क मिळून त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेले विरोधी पक्ष नेता आहात.
अंबादास दानवे यांची कारकीर्द ही संभाजीनगरमधल्या त्यांच्या अगोदरच्या सगळ्या कारकिर्दीचा इथे उल्लेख झाला, परंतु एक कट्टर लढवय्या शिवसैनिक म्हणून आम्हा शिवसैनिकांना ते परिचित आहे. शिवसैनिक कसा असावा ही जी बाळासाहेबांनी जी काही व्याख्या बनवलेली आहे, या व्याख्येमध्ये बसणारा एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. ते नगरसेवक झाले, ते उपजिल्हा प्रमुख झाले, ते जिल्हा प्रमुख झाले. शिवसेनेला अभिप्रेत असलेल्या प्रत्येक कामामध्ये त्यांनी बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम कायम केलेलं आहे. आणि म्हणून मी खास त्यांचं फक्त कौतुक करण्यासाठी उभा आहे की खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम त्यांचा गुणगौरव, त्यांच्या सदिच्छा, परंतु हे काय आज राजकीय व्यासपीठ नाही आहे की इकडनं राजकीय टीका टिप्पणी व्हावी.
भारतीय जनता पार्टीमध्ये कारकीर्द केली याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि नंतर त्यांनी शिवसेनेमध्येही चांगला प्रवास त्या ठिकाणी केला. म्हणजे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, त्या ठिकाणी त्यांनी सदस्य महानगरपालिकेचं म्हणून काम केलं, अगदी सभागृह नेता, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख करत एक विधानसभा पडले, पुन्हा त्या ठिकाणी निवडून आले, पुन्हा त्या ठिकाणी नेता म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. परंतु एक खंत त्यांच्या मनात आहे, संभाजीनगरच्या जनतेच्या मनात आहे. जेव्हा त्यांना खासदारकीची उमेदवारी द्यायला पाहिजे होती हेमंत, कदाचित त्या ठिकाणी अंबादास दानवे जर उमेदवार झाले असते तर त्यांचा प्रवासही त्या ठिकाणी बदलला असता. परंतु वाईटातनं चांगलं होतं, ते कदाचित खासदार झाले असते, पण विरोधी पक्षनेता त्यांना होता आलं नसतं, अशी गोष्ट या ठिकाणी महाराष्ट्राला माहीत आहे.
मला असं वाटतं याची चिंता करायची गरज नाही. जसे देवेंद्रजी म्हटले होते मी पुन्हा येईन, तर मी सुद्धा पुन्हा येईल, त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. ते विचारू नका. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनी एक सांगितलेलं आहे की मी एक कार्यकर्ता आहे, मी एक शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे आत्ता महिना दीड महिन्यापूर्वी विराट कोहली रिटायर्ड झाले, रोहित शर्मा रिटायर्ड झाले, पण त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही कसोटी खेळणार नाही, बाकी वन डे आणि 20-20 खेळणार. तसं मी फक्त इथे येणार नाही, बाकी माझ्या सगळ्या मॅचेस चालू राहतील. सभापती महोदय.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.